ठाकरे.
अध्यक्ष महोदय, हा एक महत्त्वाचा विषय आहे. मला वाटतं सगळेच सन्मान्य सदस्य ह्याच्यावर म्हणत आहेत आणि मुंबईचे अनेक सन्मान्य सदस्यांना ना आम्हाला आमचं जो काही याच्यावर सांगणं आहे ते सांगायला लागेल. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन की जेव्हा ते केंद्र सरकारला भेटायला जातील, कारण कुठच्याही पक्षाचं सरकार असो, केंद्र आणि राज्य सरकार ही एक संस्था आहे, त्याच्यात एक सांगड असणं गरजेचं आहे. अनेक मतदारसंघांमध्ये असे विषय, जसं माझ्या मतदारसंघामध्ये महाकाली नावाचं तिथे एक रिडेव्हलपमेंट चालू होतं, 17 वर्ष ती अडकलेली आहे, कारण तिकडे खालती ती झोपडपट्टी आहे, मागे अर्धवट घरं बनून तयार आहेत आणि ते झाल्यानंतर देखील नेव्हीची NOC आली नाही का, तर तिथे एक त्यांचा नेव्हल बेस आहे, हे समजू शकतो मी. पण मग आजूबाजूला ज्या बिल्डिंगी आल्या आहेत, ज्या काही प्रायव्हेट इमारती आहेत, त्यांना तुम्ही मुभा दिलेली आहे, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. मी हे म्हणत नाही की कारवाई झाली पाहिजे, पण हे महाकाली जी आहे ती कशाला अडली 17 वर्ष? तसंच अंधेरीमध्ये देखील जुहू जो एअरपोर्ट आहे, सन्मान्य सदस्य कदाचित तो विषय मांडतील, पण मी त्यांच्याच बाजूने हा विषय मांडत आहे. तिथे जी स्लम सोसायटी आहे, झोपडपट्टी आहे, त्यांना देखील 2017च्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुमचं इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट इथे होईल. खरोखर हे होऊ शकतं का? एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया देऊ शकेल का? मुंबईमध्ये आपण पाहतोय अनेक अशा वेगळ्या संस्था आहेत केंद्राच्या, मग रेल्वे आहे, त्याच्यात वेस्टर्न एक्सप्रेस आणि हे सगळं आहे, त्याच्यात एअरपोर्ट अथॉरिटी आहे, BPT आहे.
प्रश्न घ्या.
ह्या संस्थेबरोबर सांगड घालण्यासाठी मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी जर आम्हाला सगळ्यांना मुंबईच्या आमदारांना बोलवून एक बैठक घेतली आणि लवकरात लवकर एक टाइम बाउंड प्रोग्राम इथे जाहीर केला तर मला वाटतं ते मुंबईसाठी बरं होईल.
चला मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मगाशीच सांगितलं, या लक्षवेधीचं उत्तर देत असताना ज्या अशा साधर्म्य असणाऱ्या ठिकाणांचा उल्लेख झालेला आहे, मी वरुण सरदेसाई साहेबांचा उल्लेख केला, राम कदम साहेबांचा उल्लेख केला, आता सन्माननीय
सविस्तर उत्तर दिलं ना.
सन्माननीय अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना म्हणून उत्तर.
बरं, ऐकून घ्या, उत्तर ऐकून घ्या
अरे उत्तर एक तुमच्या नेत्यांच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय, ते तर ऐकून घ्या.
त्यांचं उत्तर. चला
त्यांचं ऐकून घे, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ऐका ना.
बोला बोला मंत्री महोदय, बोला, आपण बोला बोला, आपण मंत्री महोदय बोला.
त्यांचं नको देऊ का प्रश्न उत्तर? आता त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, तुम्ही ऐकून घेत नाही.
अरे बोला, आपण बसा, तुम्हाला संधी देतो, बसा, बोला मंत्री महोदय.
आता तुमच्याच नेत्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, ते ऐकून घ्या. नाही समाधान झालं तर अध्यक्ष सांगतील ना काय सांगायचं ते. मी मगाशी तेच सांगितलं सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य वरुण सरदेसाई, सन्मान्य राम कदम साहेब आणि आता सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जे प्रश्न मांडलेले आहेत त्यांचं लेखी त्यांनी जर माझ्याकडे तशा पद्धतीचं पत्र दिलं तर माझ्या स्तरावरती माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी आम्ही बैठक घेऊ, सन्मान्य सदस्यांचा विचार त्याच्यामध्ये समाविष्ट करू, विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच्या संदर्भामध्ये बोलवू आणि कशा पद्धतीनं पॉइंटेड म्हणजे आपल्याला ना हरकत केंद्राची मिळाली पाहिजे आणि हे प्रकरण, ही झोपडपट्टी पुनर्विकासाचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत, यासाठी जी सकारात्मक पावलं उचलायची, पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3 आपल्या गृहनिर्माण विभागाच्या स्तरावर आपण तयार करू, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ते सादर करू आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करून केंद्राकडे टॉप प्रायोरिटीवरती या सगळ्या प्रकरणांचा फॉलोअप केला जाईल.
चला शेवटचा शेवटचा पण त्यांची लक्षवेधी काय?
अध्यक्ष महोदय, माझी मूळ लक्षवेधी होती, त्यावर मला उत्तर मिळालं नाही.
थांबा तुम्ही, अतुलजी तुम्हाला देतो नंतर.
भातखळकर साहेब 2 मिनिटं. त्यामुळे
असं नाही ना.
मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होतं तेच त्यांनी मला दिलं.
हा,
मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल, पण अध्यक्ष महोदय मला ह्याच्या पुढे नाही नाही 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं नाही, पण मला अधिकार आहे ना, तो अधिकार मला आहे ना, अहो पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना, हो पण तो अधिकार मला आहे ना, तो अधिकार मला आहे ना मंत्री महोदय, तो अधिकार अहो त्यांना सांगा ना मला बोल.
त्यांनी आता बैठक लावण्याचं सांगितलं आहे. चला तुमचा प्रश्न मांडा, विचारा. चला वरुणजी प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. अहो तो प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
बघा माझं म्हणणं काय आहे, मी ब्रीफिंगवर का हरकत घेतली हे सुद्धा सांगतो. माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की 50-50% जागा हे शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय, पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा हे काय आहे की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला, तिकडचं पॉइंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार?
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आता. हा
मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत, आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे maharashtra सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे, अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचंय, 2019 ते 2022 या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला,
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय विचारलं, अरे ह्यांनी काय विचारलं, ह्यांनी काय प्रश्न विचारला,
नाही नाही उत्तर घ्या. नाही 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 आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल. असं नाही, असं नाही, नाही ओ आदित्यजी, नाही नाही उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं 19 ते 22?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे 19 ते 22 काय झालं?
अरे 19 ते 22 काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे 19 ते 22 काय झालं?
हा,
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही. कोणाचं सरकार होतं 19 ते 22? उलट 22 तारखेला माननीय एकनाथ, 22ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर घेत पण खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज करता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज करता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही, बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 नाही, खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा, हे बघा, तुम्हाला देतो भास्करराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपणही बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व, सर्वांना सांगा खाली बसा, चला खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय, आपण सगळं जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा. मंत्री महोदय उत्तर देता, खाली बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. देतोय देतोय, आपण देतोय, आपण जागेवर बसा, आपण जागेवर बसा. चला, काय तुमचं पॉईंट काय?
सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे. मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय, आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात, बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब तुम्ही आहात, गिरीशजी महाजन आहात तुम्ही.
सर्वांनी जागेवर बसून घ्या ना, जागेवर बसून घ्या, जागेवर बसून घ्या. यांचं ऐकून यांना देतोय, यांचं ऐकून यांना देतोय देतोय.
माझा
अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो ये देतो, आपण 5 मिनिटं थांबा ना.
अतुलजी, अतुलजी मी तुम्हालाच बोलतोय. अतुलजी एक मिनिट, एक मिनिट.
आपण जागेवर बसा, सर्वांनी जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
हा बोला बोला,
माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला
हा बोला. भास्करराव, भास्करराव एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बोला gulabrao patil बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते.
उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे अध्यक्ष महोदय? हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का?
मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हे बोलणार? मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. मंत्री महोदय, नाही नाही, आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
सभागृहाचा वेळ वाया घालू नका, पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज,
प्लीज सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. याच्यानंतर देतो, उत्तर उद्या. हा, तुम्हाला देतो, शेवटचं तुम्हाला देतो.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा, ते रेकॉर्ड आपण काढा, आपण ते रेकॉर्ड तपासा. मी काय उत्तर दिलं 2019 ते 2022 या काल, मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं, मी फक्त कालावधी सांगितला की 2019 ते 2022 या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही. हे रेकॉर्डवरच सांगतोय ना मी.
चला
मी कोणाचं नाव घेतलं का? मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का?
चला,
मी कोणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का?
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मंत्री महोदय, आपण
मग मला सांगा, मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे, मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे?
चला चला चला, आता मंत्री महोदय पुढे जाऊया आपण.
एवढं लाज आणि हे काढण्याचं काय कारण आहे? ऐकून घ्या ना सगळं. उलट मी काय सांगितलं, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला. 9 सप्टेंबर 2024 ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला. मी तारखा, पत्र, कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय. तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज, ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं, कदम साहेबांचं नाव घेतलं, उबाठाचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं, तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या, कुठल्या विभागातले डिफेन्स, नेव्ही, एअरफोर्सशी संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या. मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू.
नाही, आता फक्त एक.
एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं.
चला, ठीक आहे, ठीक आहे, चला चला चला.
आणि काय उत्तर देऊ अध्यक्ष महाराज?
शेवटचा प्रश्न अतुल भातखळकरचा, शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महोदय.